प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले व माहिती पुस्तक वितरण करण्यात आले. माहिती अधिकार अभियानाच्या आयोजित कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माहिती अधिकार वक्ते शाहीन शेख होते. माहिती अधिकार कायदा व्यापक लोकहितासाठी सामूहिकपणे वापर केला पाहिजे असे आवाहन केले. यावेळी लोकपुढाकार समितीचे चंद्रकांत माळी, राजू भावी, रमजान खलिफा, प्रदीप कांबळे, नजीर हेरवाडे, साहेबपीर पिरजादे, राजू माळी, यासीन मुल्ला, प्रमोद माळी, प्रदीप उर्फ चंदू पाटील उपस्थित होते.
माहिती का अधिकार दिनाचा, माहिती अधिकार दिनाचा.
भारत माता की जय. माहिती अधिकार दिनाचा, माहिती अधिकार दिनाचा.
फोटो घ्या सगळ्याचा, फोटो घ्या, फोटो.
आज दिनांक 28/9/2025 रोजी माहिती अधिकार दिनानिमित्त सांगली बसस्थानक येथे माहिती अधिकार दिनाची पोस्टर्स लावून माहिती अधिकार दिन साजरा करण्यात येत आहे. माहिती अधिकार दिनाच्या सर्वांना शुभेच्छा.
आदेशाप्रमाणे माहिती अधिकार कायदा हा सर्वसामान्य जनतेला मिळालेलं एक शस्त्र आहे. ते लोकहितासाठी वापरलं पाहिजे आणि माहिती अधिकार दिनासाठी अरुणा राय, अण्णा हजारे यांच्यासारख्या लोकांनी फार मोठं योगदान दिलेलं आहे. जागतिक पातळीवर 28 सप्टेंबर हा दिन जागतिक माहिती अधिकार दिन म्हणून साजरा केला जातो.
ज्या ज्या नागरिकांच्यावर अन्याय होत असेल त्यांनी लोकहितासाठी, जनहितार्थ माहिती अधिकाराचा वापर केला पाहिजे. शासनाने सर्व कार्यालयामध्ये कलम नंबर 4 नुसार 17 प्रकारचे अभिलेख लावलेले आहेत. नागरिकांना हा कायदा वकील बनवणारा कायदा आहे आणि तो जनतेच्या हितासाठी आहे. कोणाला त्रास देण्यासाठी, कुणाची अद्दल घडवण्यासाठी हा कायदा कृपा करून कुणी वापरू नये. कारण अनेक कायदे झाले, ते सर्व कायदे हे प्रशासनाच्या हातात असतात, पण माहितीचा अधिकार हा कायदा एकमेव असा आहे की जो जनतेच्या हातात आहे. तरी जनतेनं प्रामाणिक हेतूसाठी हा कायद्याचा वापर केला पाहिजे. आणि तमाम सर्व नागरिकांना माहिती अधिकार दिनाच्या निमित्तानं आमचे माहिती अधिकार अभियान सांगली जिल्हा यांच्या वतीनं व ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांच्या वतीनं तमाम सर्व नागरिकांना माहिती अधिकार दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.